ब्राझीलमधील सर्वाधिक श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेल्या शिकिनो स्कार्पा या उद्योजकाने घोषणा केली की तो त्याच्याकडे असलेल्या अत्यंत महागड्या बेंटले कारचे दफन करणार आहे. आपण मेल्यानंतरही आरामात प्रवास करता यावा म्हणून ही कार दफन करत असल्याचे त्याने सांगितले. ही बातमी माध्यमांनी लगेच उचलून धरली. टी व्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये यासंबंधी बरीच चर्चा झाली. साहजिकच सर्वांनी शिकिनोवर त्याच्या मूर्खपणासाठी टीका केली. यापेक्षा ती कार विकून आलेले पैसे दान करावे असा सल्लाही त्याला देण्यात आला. परंतु तरीही शिकिनोने कार दफन करण्याची तयारी सुरू केली. त्याने यासाठी एका समारंभाचे आयोजन केले व सर्व पत्रकारांना आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींना देखील आमंत्रण दिले. परंतु दफन करण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये कार घेऊन जात असताना त्याने हा प्रकार थांबविला आणि तो म्हणाला की मी कार दफन करण्याचा नुसता विचार बोलून दाखवला तर माझ्यावर केवढी टीका झाली, परंतु तुम्ही सर्वजण माझ्या या कारपेक्षाही अत्यंत महाग वस्तू दफन करता. लोक त्यांचे डोळे, किडनी, हृदय असे अनमोल अवयव दफन करतात जे अनेकांचे प्राण वाचवू शकले असते. माझ्या मते हा जगातला सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आपणा सर्वांमध्ये अवयवदानाबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानेच मी हे नाटक केले होते. प्रेक्षकांनी हे ऐकून आनंदाने टाळ्या वाजवल्या आणि त्याच वेळेला अवयव दान करण्याचा निश्चय केला. मित्रांनो, आपणही यातून बोध घेऊया आणि अवयव दान करूया.